बदाम दूध.
चहा प्रेमी.
चहा एकच नंबर मित्रांनो.
दुसरा रस्ता पण येतो ना लोकेशनला.
कडक बसले मित्रांनो. आज कुठला कौन सा गाना?
मजा कौन सा भी.
अरे वो बिकने वाला नया आया है ना वो.
मजा मजा है, मजा कुछ भी मजा है मजा.
अरे वो वाला मालूम है क्या? वो नया नया है पूरब जाका.
कौन सा? हाँ, अरे वो उसका लाइन से याद नहीं आ रहा मेरे को, लाइन उसका याद नहीं आ रहा है.
मैंने जब बिकनी कौन सा है वो? अरे वही डालना.
उसने जो वीडियो बनाया है ना अभी.
हाँ हाँ, वो.
नवीन नवीन व्हिडिओ टाकले ती.
अरे है ना, तेरे को नहीं मालूम.
मजा मजा, अरे मैं बता रहा रुक, नाम बता रहा है मजा उसको.
नाम नहीं मतलब खाली वही कमरिया ही मालूम है तेरे को.
रुक रुक मैं बता रहा है.
हा, तू जा जा उतर जा.
हॉन्देस इथं हॉन्देस तो उघडायला येईल.
आम्ही पुढे खिडकीतनं बाहेर लोळतो मस्त.
ए, मी पण येणार भाई परत.
एक नंबर व्ह्यू आहे. क्रिकेट खेळू आता मस्त इथं. डायरेक्ट तिथं पोचले.
ए, कुठं परेश काय करलास? ये शे ये ये.
ये झाली का तुझे?
What is this? शे शे.
अरे गाड़ी में इतना पिलाया ना, बहुत पिलाया उसने.
जाय.
पिलास काय?
काय केलं आणि थोडे जास्त झाले रे.
थोडी जास्त तुला लय.
थोडी
काम चालू आहे.
काम चालू आहे मित्रांनो.
थोडी गाडी जास्त झाली पाणी म्हणून दुसरंच पाणी रे.
हे बघा शॉर्टकट बघा, डायरेक्ट खिडकीमधनं.
उमेदा, तुमच्या इथं जागा द्या आम्हाला. ऋषी, हे बांधायला आपल्याला एवढं अशी खरंच बांधतो.
मित्रांनो फुल स्टॉक,
संध्याकाळची सोय झालेली आहे मित्रांनो. स्टॉक लोड होत आहे.
फुल स्टॉक मित्रांनो. मित्रांनो रूम बघू शकता, एक नंबर. पांडा गँग आई, पांडा गँग सॉरी. अरे तू परेश इथं कसं काय कामाला गेलाच मला वाटलं.
नाही ना, आम्ही हा बुक केला फार्म हाऊस.
खतरनाक.
एक नंबर. जरा ऊन बी नाही, पोरं जरा सनबाथ घेत आहेत. कसला खतरनाक काम आहे मित्रांनो, साधा कामच नाही. आता परेश पण इथं उडी मारणार आहे डायरेक्ट.
डायरेक्ट इथनं उडी मारतो डायरेक्ट बाल्कनीत ना.
डायरेक्ट. साधा कामच नसते. चला.
सारखा साधा काम आहे, साधा काम बोलू नको व्हिडिओ.
अरे डॅडी बंडी बोलते, चड्डी खोलते. हल्ली तर गाद्या बी द्या. स्पेशल बेडरूम आहे अमनसाठी. हे काय आहे भाई? ये तो एंजॉय रूम है गाइस, फुल टपाटप. क्या है क्या मालूम नहीं. एन्जॉय. ही रूम कसली आहे सर?
ही हे अंगण आहे भाऊ.
ही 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 नाही ना, ही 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 कसली टपाटप रूम आहे काय? प्रायव्हेट आहे?
काम चालू आहे.
काम चालू आहे काय? छोटा छोटा रूम आहे एकदम. कसा दिसतो मित्रांनो सांगा जरा.
आणि जर दुसरा टर्न मारलास ना तर लवकर येशील.
आता आम्ही आलोय पेनच्या पुढे वडकड, वडकडच्या पुढे नागोठणे, नागोठणे स्टेशनच्या आतमध्ये आहे. आणि काय आता आलोय, मला माहिती आहे टाकणार नाही ही व्हिडिओ, अशीच आम्ही टाइमपास काढतोय, बाकी काय नाही. बाकी तुम्ही काय करताय?
काय ना, हाच तो माणूस हाच तो माणूस
Love is life, life is enjoy.
हा,
आहे तो पार्ट टू टाकून देत नाही.
पार्ट टू नाही, पार्ट टू मध्ये आम्ही मित्रांनो जरा प्रायव्हसी आहे त्यामध्ये म्हणून टाकत नाही, नाही तर आमचे मित्र लय भांडणं आहेत.
हा
आमचे मित्र तुम्हाला माहिती नाही. थांबा जरा गोगल घालतो जरा, मी भारी दिसेन टाकले तर चुकून.
हा, ते पण आहे.
बाकी काय, बाकी हे पावतायत, 1000 रुपये भरलेत लोकांनी, वसूल करतील जे न पिणार आहेत ते. आम्ही काय, life is love, love is enjoy.
Yes.
Yes and good bye, take care.
याच्याकडे कॅमेरा फिरू काय?
सलाम अलैकुम, सलाम अलैकुम, सत श्री अकाल.
याच्याकडे कॅमेरा फिरू का सांग.
तो बघ विली मारतय, विली मारतय बघ. येऊ दे, येऊ दे. बस बस.
Love is life, life is enjoy.
चलो मित्रांनो, सगळे आलेले आहेत आता आम्ही. Yes yes. बेडूक मित्रांनो, बेडूक गेलेला आहे पाण्यात. आता फुल स्टॉक भरलेला आहे.
भांडी नाही तुझ्या.
यस यस मित्रांनो, आता आम्ही बनवणार आहे चाय, संदीप चाय.
चहा पिवाला या.
हा जरा वर वर घे. ओ my God.
असं आहे मित्रांनो.
मित्रांनो, बघू शकता आम्ही
हे पाणी किती टाकली मात नाही.
प्रेमाचा चहा मधला चहा बनवणारा. हा, पाणी टाकलं नाही. प्रेमाचा चहा.
प्रेमाच्या.
प्रेमाचा चहा, दूध तापत ठेवलाय.
This is called society, Sai Darshan society, Sai Darshan society.
ह्यो कोण ठेवला इथं?
आणि हे भैया कामगार इकडचे.
ए, हा सोसायटीचा नाव आहे.
कोण?
ए, अरे एवढे मोठे तू पोहत दाखव. बनवणारे पहिले घ्यायची.
चहा घ्या चहा मित्रांनो.
चाय घ्या चाय मित्रांनो, चाय गरम, चाय गरम.
वरच चहा घे चहा. ए चहा घे चहा. ए ए चहा घे. चहा नाही म्हणला.
काम कर.
अरे घे.
वाटतंय, तू घे.
येस.
मला फक्त एक दोन गोट दे सुन्या. सुन्या.
ए चहा घ्या चहा. ए अमन चहा ले. लागर. ए चहा घ्या लवकर. फिर काय तुम्ही म्हणता आय झवली इकडे गेले डायरेक्ट धावत. कोण आहे चहा? ए पाहिजे काय? पाहिजे तर लवकर घे. काला बॉल गेला. मित्रांनो, आपली चहा संपली नाही तर डायरेक्ट मोठा थंडा प्यायला बस. ए आम्ही आलेलो फार्म हाऊसला फायनली. मी परेश फुल धमाल.
अरे शुभम कुठे आहे? शुभम?
अरे शुभम पण आलाय.
कुठे आहे शुभम?
अरे माझ्या बॅगेत आहे.
दाखव.
अरे तुला बघायचं आहे?
हा, चल.
बघ शुभम बॅगेत. हा काय?
हा, याला खतरनाक रे.
शुभमला एका बेड पण घेतला आम्ही. शुभम येस.
शुभमला बेड घेतलाय का? हा, याला सही आहे रे.
इथं आम्ही तिघ जण असा झोपणार.
हा.
शुभम सोबतच आहे, गाडीत पण सोबत बसलेलो आम्ही, पण नंतर जागा नाही झाली म्हणून बॅगेत टाकलेला रे. बरं आहे ना बाकी? ठीक आहे, चला आता आम्ही आता एन्जॉय करतो फुल. शुभम चल नाश्ता करायला. आलं चहा बनवलाय खाली.
अरे शुभम फॉर्मल घालून आलेला.
अरे फॉर्मल लग्नाला आलाय तो. हा बघा आता बेडूक काढलेला आहे नीरज म्हात्रेने. खतरनाक Paresh sandwich.
Special sandwich.
Oh my god, Anna special sandwich. गुप्ताला आम्ही टक्कर देणार आहोत. किरण ओनली, साधा कामच नाही. हे बघा परमेश्वर आलेलं आहे. चालू बाहेर. ए इकडे.
इकडं.
हे परत मी पण, आम्ही पण, आम्ही पण.
आलो आलो आलो, ये, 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 ये.
व्हिडिओ मध्ये काढला.
Perfect perfect.
आइटम से बोलता रहता, फार्म हाउस में आके आइटम से बात करे, हर बार यही करता.
अरे
अरे
तिथे नाचतात बघ.
अरे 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 मग बस आता निघतोय, बाकी काही नाही. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, काहीतरी चांगलं दाखवू, काहीतरी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करीन. याच्यात काय दाखवायला भेटलंच नाही, माझा पण मूड ऑफ झाला. ठीक आहे, काय नाही, भेटेल, होतच राहतं. दिवस आहे, प्रत्येक दिवस सेम नसतो. काही दिवस असे पण असतात, काही दिवस चांगले असतात, काही दिवस खूप एकदम चांगले असतात. तर बघूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, बाय.